ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरु अष्टक. होता ब्राह्मण भार्या सह पुरा आला तिच्या उदरा, मौनत्वे करीतो विचित्र मग तो जे नाना विलासे हरा. मौंजी बंधन झाली तत्पुरी काशीपुरा चालिला. तो हा सद्गुरुराज श्री नरहरी औदुंबरी राहिला. गंगा स्नान निरंतरा करीतसे कालत्रया साधुनी, चिन्मुद्रा करीतो दृढासनी बसे काशी सध्या तो मनी. येती थोर येती नमुनी म्हणती आम्हासी तो आगळा. तो हा सद्गुरु राज श्री नरहरी औदुंबरी राहिला. रुद्ध कृष्ण सरस्वती येती वरा सर्वांसी मानी भला. त्याने वंदुनी बोलितो निजगुणा निजगुजा संन्यास देणे मला चातुर्थाश्रम गे येऊनी गुरुची आज्ञे सोये चालिला. तो हा सद्गुरु राजश्री नरहरी औदंबरी राहिला. काषाय वरदंड हस्तकमली कमंडलू मेखला, भस्मोद्धरित केवळा शशिकळा रुद्राक्षमाळा गळा, तीर्थाला करुणी पुनीत सकळा पृथ्वीवरी चालेला. तो हा सद्गुरु राजश्री नरहरी औदुंबरी राहिला. मेरू सव्य करुणी मन गती जातो कसा निर्गुणी माया मोह तेजुनी निर्मळ मने तीर्थे बहुवंदुनी सुक्षेत्रापुर गानगाप्रती गुरु तत्काळ जो पातला. तो हा सद्गुरु राजश्री नरहरी औदुंबरी राहिला. स्थाने उत्तम शोधुनी त्रिभुवनी नाही असे पाहुनी आला सत्वर पातला. कुरुपुरी एकांत राहे वनी रजके जाऊनी वंदिता प्रतिदिनी राज्यास्पदी स्थापिला. तो हा सद्गुरु राजश्री नरहरी औदुंबरी राहिला. होता ब्राह्मणी होती ब्राह्मणी साठ वर्षा तिजसी कन्याकुमारी दिला. वांजे महिषीसी दुभवले फुलविले काष्टी किडे खादिला. अंत्याजामुखी वेदही पडविला. त्रिविक्रमा भेटला. तो हा सद्गुरु राजश्री नरहरी औदुंबरी राहिला. त्रयमूर्ती अवतार हा यती वरा वेशाधरी मानवा. त्यासी जे नर लोक मूढ म्हणती होई यम बांधवा. मने कुंभंज वंशी तो गुरुपदी कृष्णा तटी पाहिला. तो हा सद्गुरु राजश्री नरहरी औदुंबरी राहिला. एवं हे गुरु अष्टक प्रतिदिन त्रिकाळ जे पाठती पापे नासती पुण्य पावती अतिकीर्ती बहु वाढती विद्या गोधन संती दृढमती सत्वे गुणे राहती. एवं नित्य करीती जे गुरुस्तुती अंतिगती पावती. तो हा सद्गुरु राजश्री नरहरी औदुंबरी राहिला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.